कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवी मुंबईमधून एक हृदयद्रावक बातमी समोर येत आहे. सायन पनवेल महामार्गावरील खारघर टोलजवळ कासाडी नदीच्या पुलावरती भीषण अपघात झाला असून यात एका स्विफ्ट कार चालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. शुक्रवारी रात्री उशिरा ही घटना घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भरधाव वेगात आलेल्या एका क्रेटा कारने पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कारला मागून जोरदार धडक दिली. या धडकेमुळे स्विफ्ट कारवरील चालकाचे नियंत्रण सुटले आणि ती थेट पुलाचे कडे तोडून तब्बल 25 फूट खाली कासाडी नदीच्या पाण्यात कोसळली. गाडी नदीत उलटल्याने चालक गंभीर जखमी झाला. अपघाताची माहिती मिळताच खारघर पोलीस आणि अग्निशमन दलाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. क्रेनच्या सहाय्याने कार पाण्यातून बाहेर काढण्यात आली. गंभीर जखमी अवस्थेत चालकाला पनवेल उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या प्रकरणी क्रेटा चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून खारघर पोलीस पुढील तपास करत आहेत.